तथागत गौतम बुद्ध, बाबासाहेब आंबेडकर, थोर विचारवंत पुरुष यांना अभिवादन करून आज बुद्ध पौर्णिमेनिमित्ताने 2 दिवस चाललेल्या या गावातील वाडीतील हा उत्सव आम्ही सकाळी काल येऊन त्याचं या सभामंडपाचं उद्घाटन केलेलं. मी इथल्या कमिटीला धन्यवाद देतो की ज्याची गरज आहे ते तुम्ही जनतेला देताय. आज प्रबोधनाची एवढी गरज आहे. आज कांबळे साहेब आपल्याला सांगावं लागतंय, खरोखर बाबासाहेबांनी जे दिलेलं आहे याच्यापूर्वी 1000 वर्ष कोण देऊ शकला नाही आणि भविष्यामध्ये 1000 वर्ष कोण देईल याची आपल्याला खात्री देता येणार नाही. तुमचं आमचं सर्वांचं कर्तव्य आहे, जे दिलेलं आहे ते थेंबर जरी शेवटपर्यंत आपण जर टिकवून ठेवलं तर ते कोणीही नष्ट करू शकणार नाही. एवढी ताकद असलेली ही जी आपल्याला ही जी देणगी दिलेली आहे, मी सर्वांना हात जोडून विनंती करतो, या ठिकाणी आपण जलशाच्या निमित्तानं आपण परिवर्तनासाठी या ठिकाणी काम करत आहात. मी माझ्या गावच्या वतीनं मी आपल्याला धन्यवाद देतो आणि या समितीकडून, या कमिटीकडून असेच कार्यक्रम होत अशी सदिच्छा देतो. आणि मी स्वतः बाबासाहेबांचं आयुष्यभर देणं लागलेला माणूस म्हणून आम्ही त्यांना नतमस्तक होतो आणि शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सरपंच साहेब. या ठिकाणी जे गीत झालं the bye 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 bye, या गीतासाठी अशोक धोंडू कांबळे या आमच्या बंधूंकडून 200 रुपयाचं धम्मदान आलेलं आहे, तरी मंडळ ऋणी आहे. त्यानंतर कलेला आकार देणारा कलाकार जेव्हा घडतो, निळी पाखरं कलामंच हे एक एक गावातून एक एक जसा कलाकार आपल्यामध्ये इन होतो त्याला घडवायचा प्रयत्न करतोय. आज तुमच्यासमोर एक असा कलाकार घडलेला आहे, तो मुलगा असून आपणासमोर एक लावणी डान्स करणार आहे. हे जलशाचं माध्यम नाही. आणि लावणी झाली की स्थानिक मंडळाने इथे या ठिकाणी येऊन एक किंवा दोन गीतं सादर करावी असे मी आता सुरुवातीला सूचना करतोय. कुमार ऋतिक तांबे आपल्यासमोर लावणी घेऊन येतोय, सगळ्यांनी त्याचा स्वाद घेऊया.